जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य पुसेगाव हिंद केसरीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा व बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर व घोटचा छोटा सर्जा सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 9मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका शेवाळ्याबांचा पाखर्या व शिरसवडीची रायफल सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 8मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बब्या व छोटा राणा सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर व पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा व लक्षा सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 9मध्ये पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.